नमस्कार, Netra's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बाहेर छान पाऊस पडतोय आणि आपण वडापाव केला नाही असं कसं होईल? आज आपण सगळ्यांच्याच आवडीचा असा वडापाव बनवणार आहोत. साहित्य पाहूया. तर इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेत. ते त्याच्यामध्ये असं अर्धा ग्लासच पाणी घालून घेतलंय. ते मी तीन ते चार शिट्टा काढून उकडून घेणार आहे. इथे दीडशे ग्राम बेसन आहे, हळद चिमूटभर, चिमूटभर सोडा, मीठ चवीपुरतं. इथे एक इंच आलं, चार ते पाच हिरव्या मिरच्या, पंधरा ते सोळा लसूण पाकळ्या आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, मोहरी, हिंग, हळद, तेल. आणि इथे चटणीसाठी मी एक कपभर कोथिंबीर, अर्ध लिंबू, मीठ चवीपुरतं, तीन ते चार पुदिन्याची पानं, ती आवडत नसतील तर स्किप केली तरी चालेल, चार लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि एक चणा डाळ घेतलाय एक चमचाभर. तर सगळ्यात आधी मी हे बटाटे उकडायला लावते आणि हा ठेचा बनवून घेऊयात. अजिबात पाणी न लावता इथे आपला ठेचा वाटून तयार आहे. आता मी याच भांड्यामध्ये ही चटणी वाटून घेते. आपली ही चटणी वाटून झाली आहे. खूप पातळ नाही करायची, अशी याच कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायची. ही पावाला लावण्यासाठी जी चटणी आहे. आपले बटाटे उकडून गार होत आहेत तोपर्यंत वड्यासाठीचं जे बॅटर असतं ते आपण बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे अगदी दोन चिमूट हळद, एक चिमूटभर सोडा आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. ते मी या बेसनमध्ये घालून घेते. आपण याच्यामध्ये सोडासुद्धा घातला आहे, त्याच्यामुळे हळद मी अगदीच थोडीशी घातली आहे. तुम्हाला सोडा न नसेल घालायचा, नाही घातला तरीसुद्धा चालेल. हे आधीच आपण असं बेसनमध्ये मिक्स करून घेणार आहोत. मी हे हातानेच करते आहे, तुम्हाला विस्कर वापरायचा असेल तर वापरू शकता. आता थोडं थोडं पाणी घालून गुठळ्या मोडत हे आपल्याला बेसन भिजवायचं आहे. जसं पाणी लागेल तसं घालून थोडं थोडं पाणी घेऊन ते भिजवायचं आहे. आपलं बेसन इथे हे भिजवून झालं आहे. साधारण पाऊण ग्लास पाणी मला लागलं आहे हे बेसन भिजवण्यासाठी. ही अशी कन्सिस्टन्सी असायला हवी, जास्त पातळसुद्धा नको आणि एकदम घट्टसुद्धा नको, तरच ते वडे बाहेरून असे कुरकुरीत होतात. इथे आपले बटाटे उकडून तयार आहेत, ते मी सोलून सुद्धा घेतले. बटाटे उकडून झाले की असे जाळीवरच काढून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये पाण्याचा अजिबात अंश राहत नाही. पाणी राहिलं तर मग ती आपली भाजी थोडीशी अशी सैल होतं ते भाजीचं मिश्रण आणि मग वडा गोल येत नाही. हे भा सगळे बटाटे मी आता कुस्करून घेते. इथे आपले बटाटे कुस्करून झाले, याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालते. त्याच्यातच घालायचा आहे हा ठेचा जो आपण वाटून घेतला आहे, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर. मी थोडी कोथिंबीर आत्ता घालते, थोडी नंतर घालणार आहे. हे मी मिक्स करून घेते.
इथे आपलं मीठ, ठेचा, कोथिंबीर सगळं घालून झालंय. तुम्हाला मीठ चेक करायचं असेल तर या स्टेजला करू शकता. आता मी याच्यावर फोडणी घालून घेणार आहे. इथे मी एक पॅन गरम व्हायला ठेवलाय. दोन चमचे तेल घातलंय, ते छान गरम झालंय. आता मी त्याच्यामध्ये घालते मोहरी, हिंग आणि हळद. छान तडतडले. त्याच्यामध्ये आता घालायचा आहे कढीपत्ता. गॅस बंद करते आणि ही फोडणी आता आपण या भाजीवर ओतणार आहोत. मिक्स करून घेते. इथे आपली भाजी सगळी मिक्स करून झाली आहे. ही उरलेली कोथिंबीर सुद्धा मी इथे घालते. वड्यामध्ये भरपूर कोथिंबीर छान लागते. आणि तेल गरम व्हायला ठेवलंय. आता मी याचे छोटे छोटे गोळे करून घेते. मी इथे हे एवढ्या साईजचे गोळे करून घेतले. तुम्ही तुम्हाला हवा असेल त्या साईजचे करून घ्या. तेल गरम झालंय का बघूया. थोडंसं बेसन सोडून बघते. तेल आपलं परफेक्ट गरम झालंय. मी आता एक एक वडा सोडून घेते. हा वडा असा छान कोट करून घ्यायचा आहे आणि अलगद तेलामध्ये सोडायचा. पाहू शकता. अजून एक दाखवते. आता गॅस थोडा मध्यम करते. एकदाच मी त्यांना परतवून घेते. आता आपण हे वडे काढून घेऊया. बाकीचे वडे पण मी याच्यावर असेच करून घेते. इथे आपले सगळे वडे तळून झाले. आता चटणीसाठी आपण थोडासा चुरा काढून घेऊया. असंच हाताला बेसन घ्यायचं आणि ते असं असं सोडायचं आहे सगळीकडे. जे बुंदीसारखे छोटे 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 आले पाहिजे गोळे. इथे आपला चुरा छान झालाय, तो मी काढून घेते. आपला हा चुरा थंड होईपर्यंत आपण थोड्या मिरच्या तळून घेऊया. त्याच्यासाठी मी अशा ह्या मिरच्या मध मध्येच अशी चीर देऊन घेते. चिरा मारून नाही घेतला तर त्या फुटण्याची शक्यता असते तेलामध्ये, त्याच्यामुळे सगळ्यांना चिरा मारून घेतलाय. आपण आता त्या तळून घेऊया. मिरच्यांचा रंग बदललाय म्हणजे त्या झाल्यात. मी काढून घेते.
आणि त्या गरम असतानाच त्याच्यावर एक चिमूट मीठ घालायचं आहे. चुरा गार झालाय, मी आता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. छान कुरकुरीत असा चुरा तयार झालाय. आणि त्याच्यामध्ये घालते पाच सहा लसूण पाकळ्या, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा छोटा चमचा जिरे. त्याच्यातच आपण घालायचं आहे थोडंसं मीठ. मीठ चुऱ्यामध्ये आहे, थोडंसंच घालावं लागणार आहे. आता हे मी चटणी वाटून घेते आणि वडापाव तयार करून दाखवते. इथे आपली हिरवी चटणी, लाल चटणी तयार आहे. मिरच्या सुद्धा तळून घेतल्यात. गरमागरम वडे तयार आहेत. आता आपण वडापाव बनवूया. हा पाव घेतलाय, तो मी मधोमध असा कापून घेते. त्याच्यावर लावूया आपण हिरवी चटणी. तुम्ही तुम्हाला हवी त्या प्रमाणात लावा. त्याच्यावर हा असा वडा, त्याच्यावर घालायचे लाल चटणी. पाव बंद. आपला वडापाव तयार आहे. गरमागरम वडापाव तयार आहे. तर असे हे झणझणीत गरमागरम वडापाव तयार आहेत. त्याच्यासोबत फक्कड असा चहा. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कसं झालंय. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Netra's Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.